मद्य प्राशन करून दुचाकी चालवणाऱ्यास दहा हजाराचा दंड, इचलकरंजी न्यायालयाचा दणका. मद्य प्राशन करून दुचाकी चालवणे एकास चांगलेच भोवलं. मद्य प्राशन करून मोटरसायकल चालवल्याबद्दल इचलकरंजी येथील फौजदारी न्यायालयाने अर्जुन योगराज गोसावी, वय वर्ष सदतीस, राहणार कोल्हापूर यास दहा हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास अर्जुन गोसावी हे मोटरसायकलवरून वाकडे तिकडे रस्त्याची परिस्थिती न पाहता जात असताना इचलकरंजी येथील डेक्कन रोडवर शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल वसंत नामदेव पाटील यांना आढळले. अर्जुन गोसावी यांची ब्रेथ अनोलायझर मशीनमार्फत तपासणी केली असता त्यांनी अल्कोहोलचे सेवन केल्याचे दिसून आले. कॉन्स्टेबल वसंत पाटील यांनी दोन पंचांसमोर पंचनामा केला व गोसावी विरुद्ध फिर्याद दाखल केली. सदर केसची सुनावणी फौजदारी न्यायालयात झाली. त्यामध्ये गोसावी यांनी मद्यप्राशन करून वाहन चालवल्याचे सिद्ध झाले. त्यांना न्यायालयाने दहा हजार रुपये दंड ठोठावला. सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील सूर्यकांत मिरजे यांनी काम पाहिले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयाची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.